हे skirts तुम्हाला 400, 450, 600 पर्यंत बाहेर भेटतात आणि इथे तुम्हाला दादरला 200 रुपयात मिळून जाणार आहेत हे skirts. खूप सुंदर व्हरायटी आणि मुळात ना ह्याचा कपडा खूप सुंदर आहे. हे जयपुरी कॉटन आहे आणि हे पण खूप सुंदर मटेरियल आहे. याच्यावर तुम्ही छान असा ब्लॅक क्रॉप टॉप घालू शकता. हा एक खूप सुंदर आहे प्युअर कॉटन आणि ह्याला घेर पण खूप छान मोठे मोठे घेर आहेत.
Pure cotton.
हा खूप सुंदर सुंदर डिझाईनचे असे ह्यांच्याकडे आहेत. मुळात ना कपडा छान आहे, बिलकुल ट्रान्सपरंट नाही. इथे आतमधून असं छान अस्तर देण्यात आलेलं आहे. सो अस्तर सुद्धा आहे, त्याच्यामुळे ट्रान्सपरंट नाही आहे. जाड मटेरियल आहे, जाड कपडा आहे आणि छान असा घेर असणारे हे सगळे skirt आहेत. उन्हाळा सुरू होईल किंवा थंडीमध्ये हे सगळे skirts घालू शकता. मस्त मस्त असे व्हरायटीचे skirts आहेत यांच्याकडे. मुळात फिटिंगचा प्रश्न नाही आहे. इथे तुम्हाला लेस पण देण्यात आली आहे बांधण्यासाठी आणि इथे तुम्हाला इलॅस्टिक सुद्धा दिलेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी दादरला आलेली आहे आणि दादर हे खरेदीचं माहेरघर आहे हे मी नेहमी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. आणि दादरमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात त्याही रिझनेबल रेटमध्ये. आज ना मी तुम्हाला एक खूप स्पेशल गोष्ट दाखवणार आहे. भरपूर दिवसांपासून बऱ्याच मुलींच्या कमेंट होत्या आणि त्यांची फरमाईश होती की आम्हाला ना skirt कुठे छान मिळतात कॉटनचे हे दाखव. तर दादरमध्ये मला एक असं छोटंसं स्टॉल सापडलं ज्यांच्याकडे ना घरी शिवलेले छान असे skirt तुम्हाला पाहायला मिळतात, ते पण कॉटनचे. खूप सुंदर कलमकारी प्रिंटमध्ये तुम्हाला हे सगळे skirt पाहायला मिळतात. सो आपण जाऊयात त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडचं स्कर्टचं सगळं कलेक्शन बघूया. पण जर या छोट्याशा स्टॉलला पोहोचायचं असेल तर कुठे यायचंय? तुम्हाला दादरमध्ये यायचंय, दादर वेस्टला. सिग्नलवरनं पुढे आलात ना सुरती फरसाणच्या लेनमधून तुम्ही सरळ सरळ रानडे रोडला आलात की तुम्हाला ना माझ्या राईट हँड साईडला, हे बघा, माझ्या राईट हँड साईडला उमाशंकर नर्सरी दिसेल, त्याच्या बाजूला ही SVC bank दिसेल, त्याच्या बाजूला रानडे रोडची भारतीय डाक म्हणजे आपला इंडिया पोस्टची ब्रांच आहे. आपण तिथे त्याच्या खाली अगदी म्हणजे त्याच्या बाहेरच्या साईडला ना एक छोटंसं स्टॉल आहे, त्याच्याकडे खूप सुंदर व्हरायटीचे skirt मिळतात. चला बघूयात या. तर आता आपण या छोट्याशा स्टॉलवर आलेलो आहोत आणि माझ्यासोबत दादा आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं Lokmat Sakhiमध्ये. दादा, काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि काय काय व्हरायटी तुमच्याकडे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत?
स्कर्टची पूर्ण व्हेरायटी आहे.
काय स्टार्टिंग प्राइस आहे?
कमी से कमी 200 ते 200 रुपये.
200 रुपये. 200 रुपयाचं काय कलेक्शन आहे?
हे बघा ना, हे पूर्ण लावलेलं आहे आपला 200 रुपयाचाच आहे.
ओके, कोणता पण skirt 200 रुपयाला आहे.
जयपुरी कॉटन प्युअर. कोणचं पण घ्या, हे फॅन्सी फॅशनेबल घेणार ना फक्त, हे थोडा महाग आहे. बाकी रेग्युलर व्हेरायटी पांढरा आणि ब्लॅक.
बघू शकते.
हा बघा ना,
हे बघा, हे खूप सुंदर आहेत असे skirt आणि हे रेग्युलर यूज साठी पण खूप छान आहेत. काय प्राइस म्हणाला? 200 ना?
200, ओनली 200. Batik cotton आहे, ओनली 200.
okay, बाटिक कॉटन आहे. बघा, आता आपण मी तुम्हाला डिझाईन दाखवते.
प्राइस तर फिक्स आहे, सगळ्या स्कर्टवर सेम प्राइस आहे आणि फक्त डिझायनर जे आहेत त्याचे थोडंसं महाग आहे. ते त्याचे 2-3 पीस मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. पण 200 रुपयामध्ये काय काय त्यांच्याकडे डिझाईन आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. हे तुम्हाला 200 रुपयामध्ये मिळणार आहे. मुळात ना इलॅस्टिक सुद्धा आणि ते लेस सुद्धा आहे आणि खूप सुंदर कम्फर्टेबल आहेत. हे आता शॉर्ट आहेत का?
नाही नाही, फुलच आहे, प्युअर कॉटन आहे.
अच्छा, हे पण लॉंग मध्येच आहेत. कितीला हा?
200, ओनली 200.
200. हा पण 200. सो मी मगाशी म्हणाले जसं कोणता पण घ्या 200 रुपयाला. सो प्लेन मध्ये बघूया, प्लेन मध्ये
फक्त हे पांढरा प्लेन व्हाईट अँड ब्लॅक घेणार ना 250, 300.
का?
क्वालिटीमध्ये बॉम्बे डाईंग मटेरियल आहे.
ओके, तर हे थोडेसे महाग आहेत, व्हाईट आणि ब्लॅक. ओके, छान.
बॉम्बे डाईंग मटेरियल आहे, क्वालिटी A1 आहे.
ओके, आता आपण थोडंसं पुढे नेक्स्ट बघूया. हे ठेवून द्या आपण. हा हा
हां, हे पण बॉम्बे डाईंगच आहे, ओनली 200 रुपये, 200.
हा 200 रुपये.
200च्या सेल आहे पूर्ण.
नाही, तुम्ही मगाशी जो म्हणाला तो कोणता पॅटर्न?
ए भारीवाला व्हाईट अँड ब्लॅक पण बॉम्बे डाईंग मटेरियल आहे, pure cotton.
व्हाईट नाही, व्हाईट वाला कोणता पॅटर्न? काय Bombay time, Mumbai.
Bombay dyeing, Bombay dyeing, Bombay dyeing material असते ना बेडशीटचे, तसे क्वालिटी आहे, ब्रँड आहे.
अच्छा, ओके. आणि हे पण सेम मटेरियल आहे का?
हां, सेम मटेरियल आहे.
पण मग ह्यात आणि ह्यात प्राइसचा डिफरन्स काय आहे?
क्वालिटीमध्ये, क्वालिटी मटेरियलमध्ये थोडा थोडा फरक आहे.
क्वालिटीमध्ये का? ओके ओके. आता आपण जयपुरी कॉटन मध्ये दाखवा जरा, दाखवा एक एक काढून दाखवा ना.
जयपुरी कॉटन, बाटिक कॉटन, हे बघा ना, हे जयपुरी कॉटनच आहे.
हा बघा, हे जयपुरी कॉटन मध्ये तुम्हाला असे मिळणार आहे.
हे जयपुरी कॉटन आहे.
हे जयपुरी कॉटन आहे आणि हे पण खूप सुंदर मटेरियल आहे. याच्यावर तुम्ही छान असा ब्लॅक क्रॉप टॉप घालू शकता. याचबरोबर अजून एक तुम्हाला असा कॉटन मध्ये दाखवते. हा कितीला आहे?
200, ओनली 200,
200. आणि ह्याच्यावर सुद्धा तुम्ही असं छान रेड कलरचा, मरून कलरचा असा छान टॉप घालू शकता. हा एक खूप सुंदर आहे प्युअर कॉटन.
pure cotton.
आणि हा ह्याला घेर पण खूप छान मोठे मोठे घेर आहेत. हा घेर पण खूप सुंदर आहेत. याला हा कितीचा आहे? 200.
200 रुपये, 200, ओनली 200.
ओके, हा पण 200लाच आहे आणि हा खूप सुंदर आहे. याच्यावर तुम्ही कोणता पण मल्टी कलरचा वगैरे पण टॉप घालू शकता. वाव, मला वाव, हा खूप आवडलाय. मस्त आहेत ना सगळे प्रिंट. हे 200-200 रुपयाला सगळे skirt आहेत आणि खूप सुंदर आहेत हे.
प्रिंट आहे वेगळी वेगळी,
घातल्यावर खूप सुंदर वाटतात. बघा, ह्याचे डिझाईन्स मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सो खूप सुंदर सुंदर डिझाईन्स असे ह्यांच्याकडे आहेत. मुळात ना कपडा छान आहे, बिलकुल ट्रान्सपरंट नाही. इथे आतमधून असं छान अस्तर देण्यात आलेलं आहे. सो अस्तर सुद्धा आहे, त्याच्यामुळे ट्रान्सपरंट नाही आहे. जाड मटेरियल आहे, जाड कपडा आहे आणि छान असा घेर असणारे हे सगळे skirt आहेत. सो तुम्ही आता उन्हाळा सुरू होईल किंवा थंडीमध्ये हे सगळे skirts घालू शकता. मस्त मस्त असे व्हरायटीचे skirts आहेत यांच्याकडे. मुळात फिटिंगचा प्रश्न नाही आहे. इथे तुम्हाला लेस पण देण्यात आली आहे बांधण्यासाठी आणि इथे तुम्हाला इलॅस्टिक सुद्धा दिलेलं आहे. सो खूप सुंदर व्हरायटीचे असे छान असे skirts आहेत. मटेरियल खूप सुंदर आहे. हा मला ब्ल्यू दाखवा ना.
जॉर्जेट बाय जॉर्जेट
वाव, हा पण छान आहे. ग्रीन दाखवा, हा ग्रीन दाखवा. हा प्लेन मध्ये तुम्हाला थोडंसं असं काहीतरी फॅन्सीमध्ये हवं असेल ना असं ग्रीन कलरवर, तुम्ही ह्याच्यावर ना लॉंग स्लीव्सचा असा फुल नेक असतो ना तसा टॉप घालून, असा बॉडी फिटिंगवाला टॉप असतो त्याच्यावर असा ब्लॅक कलरचा टॉप घातला तर खूप सुंदर वाटेल मंडळी, खूप छान वाटेल.
प्लेन.
याचबरोबर हा एक खूप सुंदर आहे जयपुरी कॉटन, हा खूप सुंदर कलर वाटतो.
जयपुरी कॉटन.
आणि हे skirts तुम्हाला 400, 450, 600 पर्यंत बाहेर भेटतात आणि इथे तुम्हाला दादरला 200 रुपयात मिळून जाणार आहेत हे skirts. खूप सुंदर व्हरायटी आणि मुळात ना ह्याचा कपडा खूप सुंदर आहे. आतमधून अस्तर दिलं असल्यामुळे अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे, तुम्ही आरामात बाहेर वगैरे घालू शकता. खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर अजून काय आहे का skirts मध्ये व्हरायटी?
हे आहे ना पार्टी वेअर आहे ना,
ओ, ह्यांच्याकडे पार्टी वेअर skirt सुद्धा आहे. ते बघा, वाव, 450.
450.
हा 450ला आहे.
हे कुठे पण घ्यायला गेले ना 1100-1200च्या पीस आहे.
1100-1200चा पीस आहे बाहेर असं ते म्हणतात.
हे बघ,
हे बघा, हे असे सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत थोडे फॅन्सी.
400, 450,
हे घ्या, तो पिंक कलरचा दाखवा जरा. हे कितीला आहेत?
400,
400. हे घागरा मटेरियलमध्ये तुम्हाला मिळणार आहे असं 400ला. आणि हे घागरा मटेरियलचा skirts तुम्हाला मिळतो. याच्यामध्ये हे सेम कलर मध्ये तुम्हाला सेम कलर आहे, ब्ल्यू कलर आणि पिंक आणि ब्ल्यू कलर आहे याच्यामध्ये दोन.
350.
आणि बाकीच्या skirts मटेरियलमध्ये कलर्स मिळणार आहेत का?
हां, कलर वेगळे वेगळे आहे ना, डिझाईन कलर वेगळे वेगळे येणार. हे बघा, असे एक असं डिझाईन आहे, हे पण पार्टी वेअरच आहे.
ओके, आता हे ठेवून द्या. हे बघा, आता हा एक खूप सुंदर आणि ह्यांचं ना मुळात जे असे आहेत ना ते हेवी आहेत खूप, असे मस्त थोडे असे, त्याच्यामुळे हे हलके फुलके नाही आहेत, हेवी आहेत मस्तपैकी. हे बघा, हे मागून असे पूर्ण आणि पुढून सुद्धा असे भरलेले आहेत दोन्ही साईडने आणि पूर्ण हेवी वर्क आहे ह्याच्यावर. खूप सुंदर आहे. ह्याचा काय प्राइस आहे? 400, 450.
450.
हे बघा, ह्याच्यामध्ये हे पण असे वेगळे वेगळे डिझाईन्सचे आहेत skirts. सो असे ह्याच्यामध्ये हे असे कलर्स ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तर ह्यांच्या दुकानाची खासियत म्हणजे ह्यांच्याकडे ना तुम्हाला असे फॉर्मल पॅन्ट सुद्धा मिळतात. सो ऑफिससाठी जर तुम्हाला फॉर्मल पॅन्ट्स हवे असतील तर एक दोन दाखवता का फॉर्मल पॅन्ट्स?
हां, फॉर्मल कोरियन पण आहे ना.
हां, मला फॉर्मल दाखवा. ही कोणती आहे?
हे कोरियन बघा लावलेली आहे, कोरियन पॅन्ट.
ओके, ह्या कोरियन पॅन्ट्स आहेत.
हे 6 कलर आहे.
हे बघा, ह्या तुम्हाला फॉर्मल पॅन्ट्स जर हव्या असतील ऑफिससाठी तर ऑफिससाठी लागणारे फॉर्मल पॅन्ट्स सुद्धा इथे आहेत.
350,
कितीला म्हणालात?
350 ओनली 350.
बघू,
शॉपमध्ये घ्यायला गेले 499, 599ला विकते. साईज तुम्हाला भेटणार याच्यात
है ना? ओके, सो काय साईज असते तुमच्याकडे?
26 पासून 36, 350.
36 पर्यंत. सो 26 पासून 36 पर्यंत 350ला तुम्हाला फॉर्मल पॅन्ट्स मिळणार आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहेत आणि असं जर तुम्हाला पॅन्ट्स हवे असतील तर त्या सुद्धा मिळणार आहेत 250 रुपयाला.
हे प्लाझो वगैरे पाहिजे 250 रुपये.
मस्त आहे ना ह्यांच्याकडे पॅन्ट्स वगैरे, घरात घालायचे सुद्धा पॅन्ट आहेत त्यांच्याकडे.
200वाले पण आहे. हे बघा, 200 ओनली,
हे बघा, असे प्लाझो वगैरे हवे असेल ना घरात घालायचे तर 200ला. ट्रॅक पॅन्ट कितीला आहे?
200 रुपये.
200 रुपये. सो अशा ट्रॅक पॅन्ट सुद्धा आहेत 200 रुपयाला. हे 250 वाले आहेत का?
250वाला. याच्यात असं वेगळे वेगळे प्रिंट येणार.
ओके.
कोणचे पण टॉपवर असा पार्टीवेअर जाणार आहे.
हे सगळं तुम्हाला 250 मध्ये मिळणार आहे. हे घ्या. तर हे सगळं तुम्हाला कलेक्शन ह्या स्टॉलवर पाहायला मिळणार आहे. तुम्ही दादरमध्ये असाल, दादरमध्ये तुम्हाला असे skirts हवे असतील तर हे कलेक्शन तुम्ही आज इथून घेऊ शकता. सो नक्की इथे या आणि इकडनं खरेदी नक्की करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.